एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
इस्लामपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय हारुगुडे यांच्या समर्थनात उतरल्या अनेक संघटना. M S Marathi news network Islampur प्रतिनिधी आयुब पठाण. दिनांक चोवीस येथील गेल्या अनेक दिवसापासून इस्लामपुरातील अवैध व्यवसाय संदर्भात उठत असलेल्या आवाजाबाबत भारतीय जनता पार्टीने मोर्चाचे नियोजन केले होते. तसा मोर्चा आजही झाला, पण त्यामध्ये सत्यता काही दिसून आल्याने पोलीस निरीक्षक संजय हारुगुडे यांच्या समर्थनामध्ये आता इस्लामपुरात अनेक संघटना पुढे येऊ लागले आहे. त्यामध्ये Women's Right Advocate, Legal Rights व मुस्लिम संघटना इस्लामपूर यांनी संजय हारुगडे यांना पाठिंबा दर्शवला आहे.
नमस्कार, मी जिया उर्फ बालम मोमीन, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य Human Right and Legal Right. आज आमच्या इस्लामपूरचे पी आय माननीय हारुगडे साहेब यांनी आमच्या शहरासाठी केलेलं कार्य आणि त्यांच्या कार्याबद्दल त्यांनी जे जनचे जनतेच्या ह्याच्यात खालीपर्यंत उतरून गुन्हेगारी मोडलेली आहे, तसेच अवैध धंदे बंद केलेले आहेत, तसेच ज्या ज्या आमच्या समाजाला पण येणाऱ्या ज्या अडचणी होत्या, त्यांनी बऱ्याच काही अडचणी आमच्या सॉल्व्ह केलेल्या आहेत. त्याबद्दल आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देतो. आमच्या Human Right and Legal Right या संघटनेकडून मी त्यांचा आभारही व्यक्त करतो आणि त्यांना पाठिंबाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.